छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. त्यात विकी कौशल याने यांनी संभाजी महाराज महाराजांची भूमिका साकारली आहे. छत्रपती शिवाजी संभाजी महाराज यांच्या निधनानंतर मराठा समाजात नेमकं काय साम्राज्याचं नेमकं काय झालं याबाबत अनेकांना जाणून घ्यायचं असतं. छावा चित्रपटाच्या पार्श्वभूमीवर हा लेख प्रसिद्ध केला आहे. कधी मैत्री, कधी भांडण, तर कधी तर कधी परिस्थितीनं लादलेले तडजोड अशा अनेक वळणं सातारा आणि कोल्हापूर यांच्या सामान्य आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर सुरू झालेल्या या घटनांची मालिका पुढे अनेक दशक चालत राहिली होती. ता ताराराणी बाईसाहेब, राजाराम महाराज, साताऱ्याचे छत्रपती शाहू असे अनेक व्यक्तिमत्व या इतिहासाच्या प पटावर महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेऊयात. यासाठी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे साताऱ्याचे शाहू महाराज आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज ही दोन्ही व्यक्तिमत्व वेगवेगळी आहेत. यांचा दोघांचाही काळ वेगवेगळा आहे, त्यामुळे ती गलत टाळली पाहिजे. चला पाहूया शिवाजी महाराजांच्या निधनानंतर आणि संभाजी महाराजांच्या काळात नेमकं काय झालं. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन एकोणीसशे ऐंशी साली रायगडावर झाले. संभाजी महाराज आणि राजाराम महाराज महाराज हे त्यांचे पुत्र. संभाजी महाराजांच्या आई साई सईबाई आणि राजाराम महाराजांच्या आई सोयराबाई या होत्या. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज राज्यकारभार पाहू लागले. एकोणीसशे सोळा सोळाशे एकोणनव्वद साली औरंगजेबाच्या कैदेतच त्यांचा मृत्यू झाला. या वेळेस त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा शाहू यांनाही औरंगजेबाने कैद केले होते. राजाराम महाराज यांचा पुढे कसा राज्यकारभार केला पाहूयात. संभाजी महाराजांच्या निधनानंतर राजाराम महाराज काही काळ राज महाराष्ट्रात राहिले आणि ते तामिळनाडूत जिंजीमधल्या मराठी सा साम्राज्याच्या मुलखात गेले. तिथून ते मराठात आणि जिंजीचा कारभार राजपंत राम रामचंद्र पंत, अमंता बावडेकर, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्या साहाय्याने चालत होते. तिथे आठ वर्ष राज्यकारभार केल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते सोळाशे अठ्ठ्याण्णव साली ते महाराष्ट्रात परत आले. त्यानंतर त्यांच्या मृत्यूपर्यंत सतराशेपर्यंत ते महाराष्ट्रातच होते. वयाच्या तीसव्या वर्षी वर्षी त्यांच्या सिंहगडावर निधन झाले. त्यानंतर ताराराणी यांच्याकडे ही सूत्र आले. पाहूयात त्यांच्या कारकिर्दीत काय झाले. राजाराम महाराजांच्या निधनानंतर त्यांची पत्नी ताराराणी आणि मुलगा शिवाजी दुसरे शिवाजी यांना गादीवर बसवून राज्यकारभार सुरू केला. ताराराणी या हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. त्यांनी महाराणी ताराबाई असे म्हटलं जातं.
इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी हे सांगितले. राजाराम महाराज यांना शाहू महाराज मुघलातील कैदेतून सुटून परत येतील आणि ते राज्यकारभार सांभाळतील असं वाटायचं. मात्र ताराराणींचे यांचं मत हे वेगळं होतं. हे राज्य नवं आहे, राजाराम महाराजांनी मिळवलेलं टिकवलेलं आणि आहे अशी भूमि त्यांची भूमिका होती. त्यानंतर शाहू महाराज आणि ताराराणीमधील वाद कसा झाला पाहूयात. सतराशे सा सात साली औरंगजेब बादशहानं बादशहाचं निधन झाल्यानंतर शाहू महाराजांची सुटका झाली झाली. आता शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यामध्ये राजगादीवरून वाद सुरू झाला. शाहू महाराज सुटून आल्यावर ताराराणींच्या पक्षातील एक एक सरदार बाहेर पडून तिकडे जाऊ लाग जाऊन मिळू लागले. त्यामुळे शाहू महाराजांचं पारडं अधिक अधिक जड होऊ लागलं. अखेर धनाजी जाधव शाहूंच्या पक्षात गेल्यानंतर सर्व परिस्थिती पालटली. शाहू महाराजांनी ताराराणींच्या ताब्यातील पन्हाळावर किल हल्ला केला. त्यानंतर ताराराणींनी काही काळ रांगणा किल्ल्यावर गेल्या. अठराशे सोळा सतराशे आठ साली शाहू महाराजांची सत साताऱ्यात सत्ता स्थापन झाली. काही काळानंतर ताराराणी यांनी पन्हाळा, विशालगड पुन्हा जिंकले आणि सतराशे दहा साली कोल्हापूर राजाच्या पन्हाळ्यावरती पाय रचला पाया रचला. त्यामुळे एका स्वतंत्र राज्याची निर्मिती झाली. पन्हाळ्यावर त्यांनी आपले पुत्र शिव दुसरे शिवाजी यांना गादीवर बसवून कारभार सुरू केला. पन्हाळ्यावरची त्यांचा वाडा आजही सुस्थित उभा आहे. पण हे सगळं काही आलबोल सुरळीत चाललं नव्हतं. सतराशे चौदापर्यंत ही स्थिती कायम राहिल्यावर राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी त्यांचे पुत्र संभाजी दुसरे संभाजी यांनी अचानक ताराराणींना बाजूला घेऊ करून राजकारभार हातात घेतला. ताराराणी आणि दुसरे शिवाजी यांना पन्हाळ्यावर नजरकैदेत ठेवण्यात आलं. नजरकैदेत शिवाजी यांचा सतराशे सत्तावीस साली मृत्यू झाला. त्यानंतर ताराराणी दुसऱ्या शाहू महाराजांच्या आश्रयाला गेल्या. सतराशे एकतीस साली शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या पन्हाळ्याचे आणि दुसरे संभाजी यांच्यामध्ये वारणेचा तह झाला. वारणा नदीच्या उत्तरेस शाहू महाराजां महाराज यांचे सातारा स्थानक आणि दक्षिण सं दक्षिण संभाजी यांचे कोल्हापूर स्थानक अशा दोन राजधान्या तयार झाल्या. साताऱ्यामध्ये शाहू महाराजांनंतर वारस नसलेले नसल्याचे चित्र स्पष्ट होताच ताराराणी यांनी राजाराम रामराजा किंवा रा राजाराम दुसरे हा आपला नातू म्हणजे म्हणजे थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट वंशज आहे असे सांगून त्यांना सत्तेवर बसवण्यास शाहू महाराजांना राजी केलं.
शाहू महाराजांच्या निधनानंतर रामराजे साताऱ्याचा रा कारभार चालू लागले. रामराजे काही काळानंतर पेशव्यांच्या सल्ल्यानुसार वागत असल्याचं लक्षात आल्यावर ताराराणी यांनी राजारामाला सतराशे पन्नास साली तो खरा वारसदार नसल्याचं सांगत कैदेत टाकलं आणि कारभार हाती घेतला. पण पेशव्यांनी सैन्यबळाचा वापर केल्यावर पुन्हा कारभार सोडून दिला. सतराशे एकसष्ट साली ताराराणी यांच्या साताऱ्यातून मृत्यू झाला. म्हणजे अशा पद्धतीने ज्या ताराराणी यांनी कोल्हापूर स्थानासाठी आटोकाट प्रयत्न केले आणि त्या राणीचा साताऱ्यात मृत्यू झाला. परंतु कोल्हापूर स्थानकात आपला वंश जागे राजगादीवर येण्याऐवजी सातारा स्थानातील आणण्यात त्या यशस्वी झाल्या. ताराराणींचे तर यांचं कौतुक जगन्नाथ सरकारांनी करून ठेवलं आहे. रामचंद्र पंत अमात्य वाडेकर यांचे वंशज नीलपंडित वा बावडेकर काय म्हणतात पाहूयात. ताराराणी एक आक्रमक राजकारणी होत्या. त्यांना राजकारण चांगल्या पद्धतीने उगवत होतं, म्हणूनच त्या राज्यकारभारात करू लागल्या शक करू शकल्या आणि पेच प्रसंगातून मार्ग काढू लागल्या. सतराशे सत्याहत्तर साली रामराजे यांचे निधन झाले. त्यानंतर दुसरे शाहू राजे यांना दत्तक घेतले होतं. प्रतापसिंग हे त्यांचे पुत्र होते. अठराशे अठरा साली मराठा साम्राज्य संपुष्टात आलं, पण साताऱ्यामध्ये प्रतापसिंह सिंहाच्या ना नावाने नावाने राजपदावर स्थापना पण करण्यात आलं. पंचवीस सप्टेंबर एको अठराशे एकोणीसमध्ये इंग्रज आणि प्रतापसिंग यांच्यामध्ये करार झाला असं सांगितलं जाते. सप्टेंबर अठराशे एकोणचाळीसमध्ये प्रतापसिंग यांना इंग्रजांच्या पदच्युत केले. त्यानंतर ते वा वाराणसीला जाऊन राहिले. त्यांच्यानंतर त्यांचे भाऊ अण्णासाहेब म्हणजेच शा शहाजीराजे साताऱ्याचे सूत्र सांभाळू लागले. अठराशे एकोणपन्नास रोजी साताऱ्याचे रा राज्यच खालसा झाले. याच भोसले घराणे घराण्याचे सध्या उदयराजे भोसले वंशज आहेत. इकडे संभाजीराजे दुसरे कोल्हापूरचा कारभार पाहत होते. संतती नसल्यामुळे त्यांनी शिवाजी दुसरे यांना दत्तक घेतले होते. हे शिवाजी सतराशे बासष्ट ते अठराशे तेरा असे एकावन्न वर्षे कोल्हापूरच्या गादीवर होते. त्यानंतर अठराशे अडतीस पर्यंत संभाजी व शहाजी या दोन भावांनी कोल्हापूरची गादी सांभाळली. त्यानंतर शिवाजी शहाजी यांचे पुत्र शिवाजी तिसरे यांनी अठराशे सहासष्ट पर्यंत राजकारभार केला. त्यांनी राजाराम यांना दत्तक घेतले. हे राजाराम महाराज अठराशे सत्तर साली इटलीमध्ये वारले. त्यांनाही पुत्र नसल्याने मुळे शिवाजी चौथे यांना दत्तक घेण्यात आले. त्यांना अठराशे त्रे त्र्याऐंशी साली मृत्यू झाला. महर्षी राजर्षी शाहू महाराज यांनी नेमकं पुढं काय झालं?
शिवाजी चौथे यांच्या निधनानंतर कालगट कागलगट घोडके घाटगे घराण्यातून वंश यशवंतराव यांना दत्तक घेण्यात आलं. तेच राजर्षी शाहू महाराज म्हणून ओळखले जातात. जातीभेदाविरुद्ध त्यांनी दिलेला लढा, शिक्षण, समाज उपयोगी व्यवस्था, आरोग्य सुविधा या क्षेत्रात त्यांनी केलेले कार्य इतिहासात अजरामर आहे होत आहे झालं आहे. शाहू राजर्षी शाहू महाराज महाराजांचे अठराशे एकोणीसशे बावीस साली निधन झाले. त्याच्यानंतर त्यांचे पुत्र राजाराम महाराज कोल्हापूरच्या गादीवर आले. एकोणीसशे चाळीसपर्यंत त्यांनी कोल्हापूरच्या राजकारभार सांभाळला. त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीसपर्यंत शिवाजी हे कोल्हापूरचे राज्य राजे होते. ते साताऱ्याचे च्या भोसले घराण्यातून दत्तक आले होते. त्याच्यानंतर देवाण संस्थेच्या पवार घराण्यातून शहाजी दुसरे दत्तक आले घेण्यात आले. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर नागपूरकर भोसले घराण्यातून दत्तक घेण्यात आलेले शाहू महाराज दुसरे यांनी पुढील धुरा उभारली सांभाळली आहे. शाहू महाराज दुसरे यांचे संभाजीराजे आणि मालोजीराजे हे दोन पुत्र आहेत. त्यांच्यापैकी मालोजीराजे छत्रपती आणि दोन हजार चार साली विधानसभेची निवडणूक लढवून विधानसभेत प्रतिनिधित्व के केलं होतं. संभाजीराजे म्हण छत्रपती यांचा जन्म अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाला. त्यांचे शिक्षण कोल्हापूर आणि राजकोट येथे झाले आहे. त्यांनी दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे लोकसभेची निवडणूक लढवण्यात लढवली होती, मात्र त्यांना यश आले नाही. रायगडावर दरवर्षी राज्याभिषेक दिनाच्या दिनाचं आयोजन करणे, त्याचप्रमाणे मोठा मराठा आरक्षण आंदोलनाच्या बाबतीत आग्रही आग्रही भूमिका घेत असल्याचे असल्यामुळे ते अनेकदा चर्चेत येतात. ते राज्यसभेत वर खासदार देखील होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्याकडून थोडा ब बोलताना हे काही शब्द हे होतात, त्यामुळे माफ करावे.